हॅलो नमस्कार, कसे सर्व मजेत असताना? तर बघा, खूप दिवसांनी व्हिडिओ काढला. बरेच बरेच 10-12 दिवस झाले असन, 10-12चे 15 दिवस झाले असन व्हिडिओच नाही काढला. टाईमच भेटत नाही आहे, नुसते घरातले कामं, पोरगं बघायचं त्यामुळं. तर चला म्हणलं आज निवांत आहे, तर चला म्हणलं व्हिडिओ काढूया. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे मी तुम्हाला पूर्ण फायनली होम टूर, म्हणजे पूर्ण घरातलं सामान सेट केलेलं आहे, ते होम टूर तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर कालच सामान सेट केलं, म्हणलं चला आज होम टूर दाखवूया घराचा, कसं सेट केलं घरात. तर पोरामुळं मला टाईम भेटत नाही आहे, सकाळी आवरायचं घरातलं. सासरी मी अजून सासरीच आहे, दिवाळीला आले ते तशी सासरी अजून मी काही गेले नाही. चला म्हणलं व्हिडिओ काढूया. तर खूप थंडी अशी गावाला, संध्याकाळी खूप थंडी असते, दिवसभर ऊन पडतं. तर त्याची चालली मस्ती आहे, तर तुम्हाला दाखवते त्याची मस्ती. बघा अशी काय त्याची मस्ती चालू आहे. तर चला तुम्हाला मी ना घराचा पूर्ण होम टूर दाखवते कसं आहे. तर बघा, त्या दिवशीच लाईट फिटिंग झालेली आहे. हे बघा, इथे एक तुम्हाला दिसत असेल, इथे एक बल्ब आहे, हा एक आहे आणि हा एक आहे, असे 3 बल्ब लावलेले आहेत. तर बघा, हे आहे मेन दरवाजा, यात चाललं खेळायचं काम. तर हे आहे हॉल. तर हॉलमध्ये हे 2 सोफे आहेत, बेड आहे, आपलं सोफा आहे. आणि हे बघा, तर ही आहे माझ्या दिराची रूम, त्यांच्या लग्नाचं सामान आहे बघा हे. बघा, कालच हा बेड फिट केलेला आहे आणि हे त्यांच्या लग्नात त्यांना गिफ्ट. हा भगवान बाबाचा फोटो हे राधाकृष्णाचा, आणि ही एक फ्रेम आलेली आहे, खूप छान आहे ही फ्रेम, पूर्ण डायमंडची भरलेली आहे. तर अशी काय त्यांना लग्नात गिफ्ट आलेले आहेत. तर बघा लाईट फिटिंग पण झालेली आहे, 10-12 दिवस झालेत लाईट फिटिंग आहे. बघा इथे लाईट फिटिंग अशी केलेली आहे, पडदे बसवलेत. तर अशी काही रूम आहे. पहिला तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल तर किती सामान राडा होता. तर ही आहे पहिली रूम, ही दुसरी रूम. इथे ठेवले धान्य आणि इथे तिकडचा बेड इथे फिट केला आहे. हा इथेच होता पहिला, तर हा परत तिथेच फिट केलेला आहे. तर हे जो बाहेरचा सोफा आहे ना, तर तो ह्यो इथे ठेवायचा आहे, म्हणून ही जागा मोकळी. तर बघा, आणि हे आमचे देव आहेत बघा, इथे पण लाईट फिटिंग झालेली आहे बघा. ह्यो माझ्या धीराच्या लग्नात आलेली राधाकृष्णाची फ्रेम, आणि ही माझ्या धीराने स्वामी समर्थ अक्कलकोटवरून आणलेली आहे.
बघा कसं वाटलं. तिथे पहिला दरवाजा होता, त्या जागी त्यांनी देवारा केलाय. आणि हे आमचे माझे आजी सासू आणि आजी सासरे. तर काय बाकीच्या ठिकाणी थोडं सामान फार आहेच आहे. आणि इथे धान्य ठेवलेलं आहे. आणि आता मी असते त्या रूममध्ये. तर ही आहे, मी असते ह्या रूममध्ये. माझं सदा पसाराचे. तर बघा लेकराचं पसारा इथं मांडणी ठेवलेली आहे. तर इथं बघा हे ताईचं कपाट आहे आणि हे बेड आहे त्यांच्या लग्नाचा. तर बघा इथे पण लाईट फिटिंग केलेली आहे. आणि हे आहे किचन. हे सगळं काम आवरलं होतं, म्हणलं चला व्हिडिओ काढूया. भांडे ते घासून झालेले आहेत. तर बघा कसं वाटलं. हे बघा ते सामान लग्नात आलेलं, तिच्या लग्नाचं सामान आहे छोट्या जाऊबाईचं. बघा भांडे, हे बघा. आणि ते कालच फ्रीज लावलेलं आहे. फ्रीजमध्ये काही नाही एवढं, थोडं फळच ठेवलेले आहेत, मेथी. तर बघा कसं वाटलं. आज आहे एकादस, आज काहीशी खिचडी केली होती. तर कशी वाटली ह्या होम टूर आमच्या घराचा, माझ्या सासरचा. तर बघा 12:45 वाजलेले आहेत. आणि आता बघा काय चाललंय. मला बाहेरचा एरिया दाखवते. इकडं डीजे चाललाय, आवाज नाही येत. कपडे धुवून काढले सकाळीच. तर बघा इकडं गेली पडी. त्या पडीत नाही का इथं माझे सासरे झोपते. आणि इथं गिरण ठेवली बाहेर आणि इथे चुली केलेल्या आहेत. आणि हे आहे आंघोळीचं संडास बाथरूम. बघा इथं पण लाइटिंग केलेली आहे. तर काय असं सगळं सोय झालेली आहे, सगळं काम आवरलेलं आहे. तर बघा आम्हाला जवळच दुकान आहे. इथं शेरड आहेत आणि एवढा पॅसेज आहे, म्हणजे नाही का जागा आहे अशी, इथं मैदान आहे, गाय अशी बांधूनच राहते. बघा कसं वाटलं घर आमचं.
तर कसा वाटला तुम्हाला होम टूर आमच्या घराचा? सामान पण सेट केलं पूर्ण. तर कालच सगळं सामान किट सेट केलेलं आहे, त्यामुळे मला चला आजचा व्हिडिओ करूया. तर या पेरू खायला, आमच्या गावाला खूप पेरू आहेत. आम्हाला विघ्नेश एवढा येड्याने करतो ना, खूप येड्याने करतो. जसं जसं पोरं मोठं होत चालले का लय येड्याने करते. तर मला तेवढा परेशान करतो ना, अक्षरशः मी रडकून येते. संध्याकाळी सुद्धा झोपून देत नाही, कारण खूप थंडी आहे ना, तर थंडी खूप वाजते ना, त्यामुळे थंडीने त्याला झोप येत नाही आणि ते मला पण झोपून देत नाही. त्याच्यामुळं खूप थंडी आहे, असे वाटते नको उठायला. आणि त्यात तो सकाळी 6लाच उठून बसतो, म्हणून बघा असं चालू राहतं त्याचं दिवसभर तेच. एक तर घरी कोण राहत नाही, ज्याच्या ज्याचे कामाला जातात, त्यामुळं आम्ही काय दोघंच असतो. बघा आज नुसतं घेऊन बसा म्हणतो, खूप म्हणजे खूप परेशान करतो. मी तर खूप वैतागली, एवढं परेशान केलं त्यांनी मला, लेकरं लय परेशान करतात. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? काय करू, टाईम भेटत नाही आहे, जमून तसा मी व्हिडिओ काढीत जाईल. पण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ नक्की बघत जा, मला सपोर्ट करत जा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता कधी काढेल माहीत नाही आहे, तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.